Shri Swami Samarth. नामस्मरण हे खूप मोठं शस्त्र आहे. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करण्यासाठी ज्या घरात महाराजांचं अखंड नामस्मरण होत असतं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप होत असतो, त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. म्हणून तर महाराज म्हणतात, जो माझ्या नामाचा जप करतो त्याला मी आयुष्यभर जपतो. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनो, जास्तीत जास्त नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने आयुष्यात येणाऱ्या कितीतरी अडचणी आपोआप कमी होतात. श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दुसरा गुरुवार, म्हणजेच मी स्वामी स स्वामींचे अकरा गुरुवार करत आहे. तर त्यातला आज दुसरा गुरुवार आहे. तर या गुरुवारी मला सकाळी पूजा करायला वेळ भेटला नाही, त्यामुळं मी संध्याकाळी पूजा के केलेली आहे ही. तर या व्हिडिओमध्ये पूजेची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पूजेची मांडणी कशी करायची आहे तर ते मी तुम्हाला एवढं काही सांगितलेलं नाही डिटेलमध्ये, तर त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी पूर्ण पूजेची मांडणी कशी केलेली आहे ते पूर्ण दाखवणार आहे.
तर गुरुवारची मांडणी करणं खूप सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. आपल्याकडे जे सामान आहे त्याच्यामध्ये ती पूजा पूर्ण होते, पूजेची मांडणी होते. तर सगळ्यात अगोदर आपल्याकडं स्वामींची मूर्ती किंवा फोटो पाहिजे, नसेल तर तुम्ही विकत आणा. माझ्याकडं फोटो पण आहे स्वामींचा आणि मूर्ती पण आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला एक पाट किंवा चौरंग पाहिजे पूजा मांडण्यासाठी. मी पूजा देवासमोर मांडते तर त्यामुळं चौरंगावर मांडली नाही, कारण की माझ्याकडं फोटो खूप मोठा आहे आणि चौरंगावर व्यवस्थित बसत नाही. तर त्या अगोदर पाट चौरंग मांडायचा आणि त्यावर वस्त्र पिवळ्या कलरचं, लाल कलरचं, पांढऱ्या कलरचं, तुम्ही कुठल्याही कलरचं तर वस्त्र अंथरून घ्यायचं. आणि कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर आपण अग्नीला साक्ष मानून नंतर त्या पूजेची मांडणी करतो, नंतर ती पूजेला सुरुवात करतो. तर इथं पण मी अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर मी दिवा उजव्या हाताला लावून घेतलेला आहे. मा तर फोटो ते मी अगोदरच ठेवलेला होता, कारण की नंतर व्यवस्थित बसत नाही पूजेची मांडणी ती केल्याच्या नंतर, त्यामुळं मी फोटो ठेवला, नंतर त्याला हार ते. तर तुमच्याकडं फोटो नुसता फोटो असेल तर फोटो स्वच्छ कपड्यांना पुसून घ्यायचा, नंतर त्याला हार घालायचा, अष्टगंध लावायचा. आणि माझ्याकडं ज्यांच्याकडं मूर्ती आहे तर मूर्ती असल्यामुळं मूर्तीचा अभिषेकच करायचा असतो, तर त्यामुळं मूर्तीचा अभिषेक करायचा. तर त्यासाठी अभिषेकासाठी पंचामृत वापरायचं. तर त्या पंचामृतामध्ये आपण दूध, दही, नंतर आणखी साखर, मध, गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं. दूध, दही, तूप, साखर, नंतर आणखी प गंगाजल अशा पाच पदार्थापासून पंचामृत तयार करायचं. तर अभिषेक करते वेळेस श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा. इथं युनिट सुरू असल्यामुळं तुम्हाला श्री स्वामी समर्थ नामाचा जप ऐकू पण येत असेल. अभिषेक झालेला आहे. तर ह्या सिंहासनावर मी स्वामींना बसवणार आहे. तर हे सिंहासन मी बालाजीला गेले होते तेव्हा मी तिकडून आणलेलं होतं, फक्त शंभर रुपयाला. तर खूप छान सिंहासन आहे, पण स्वामींची मूर्ती थोडी मोठी असल्यामुळं ते जे लाईटचे जे लोड असतात, नंतर छोटंसं आसन आहे त्यावर मी पादुका ठेवलेल्या आहेत. तर त्या त्या आसनावर आणि ते लोड असल्यामुळं स्वामींची मूर्ती व्यवस्थित बसत नाही, तर त्यामुळं मी ते काढलेलं आहे लोड आणि आसन. तर बघा इथं मी स्वामींना अगोदर स्वामींचं आवडतं हिना अत्तर लावून घेत आहे. तर अगोदर मी फुलानं लावलं, पण ते फुलानं काही व्यवस्थित बसेना, त्यामुळं गुलाबाची गुलाबाच्या एका पाकळीनं लावून घेतलं. तर पूजेची मांडणी करायला आपल्याला जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिट लागतात, म्हणजे अभिषेक ते करण्यामुळे थोडा वेळ जातो, तरी पण जास्त काही वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनिटांमध्ये पूजेची पूर्ण मांडणी होते.
तर अकरा गुरुवार का करायचे स्वामींचे? तर अकरा गुरुवार केल्यामुळं आपल्या मनातील ज्या काही इच्छा होता असतात तर त्या पूर्ण होतात. तर मी भरपूर जणांकडून जे पण स्वामी भक्त आहेत तर त्यांच्याकडून मी ऐकलेलं आहे हे केंद्रामध्ये ते. तर म्हणजे जे पण स्वामी भक्त आहेत ज्यांनी पण हे अकरा गुरुवारचं व्रत केलेलं आहे तर त्यांच्या इच्छा सगळ्या इच्छा म्हणजे जे काही त्यांनी इच्छा मागितल्या होत्या तर त्या पूर्ण झालेल्या आहेत. तर तुमच्याकडे एवढं म्हणजे सिंहासन नसलं तरी चालतं, तुम्ही थोडेसे तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या खाली टाकून तुम्ही स्वामींची मूर्ती त्यावर, मी म्हणत नाहीत की मला सगळ्या गोष्टी पाहिजेतच किंवा तुम्ही असंच केलं पाहिजे, तर फक्त स्वामी म्हणतात की माझं फक्त नामस्मरण करा, तेवढाच बास आहे. बाकी तर ह्या सजावटीच्या ज्या गोष्टी असतात तर ती आपली इच्छा असते. तर हा जो गजरा होता तर ते गजरा मी गोल करून स्वामींना घातलेला आहे. तर खूप छान वाटत होतं स्वामींचं रूप, म्हणजे एकदम सिम्पल बट स्वीट असं छान वाटत होतं. म्हणजे मी वस्त्र घातलेलं नव्हतं स्वामींना, फक्त एक माळ घातली होती, फेटा लावलेला होता आणि ते गजरा जे आणलेला होता मी तर ते घातलेला होता. तर ह्यावेळेस मला हार पण छान भेटला होता. तर आता मी स्वामींना अष्टगंध लावून घेते. फोटोला मी फोटोला पण अष्टगंध लावलेला नव्हता तर त्यामुळं फोटोला पण गंध लावून घेते. तर या पूजेमध्ये स्वामींच्या पादुका ठेवाव्याच लागतात असं काही नाही, तुमच्या म्हणजे तुमच्याकडे असतील तर तुम्ही ठेवू शकता, नसतील तर काही हरकत नाही. आणि तुमच्याकडे जे जे आहे म्हणजे तुमच्याकडं शंख श्रीयंत्र जे काही असेल म्हणजे तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही. माझ्याकडे फक्त पादुका होत्या तर मी पादुका ठेवलेल्या आहेत. तर या व्रतासाठी सगळ्यात मेन आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्या म्हणजे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती, नंतर आणखी स्वामी चरित्र सारामृत, जपाची माळ. तर या गोष्टी या व्रताला कंपल्सरी लागतात म्हणजे लागतातच. तर या गोष्टी तुमच्याकडे असल्याच पाहिजेत, बाकीच्या गोष्टी नसल्या तरी चालतील. तुमच्याकडं जर स्वामी समर्थ सारामृत नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ जर स्वामी समर्थाचा मठ किंवा केंद्र असेल तर तिथून पण घेऊ शकता. तर ॲमेझॉनवर सुद्धा हा ग्रंथ अवेलेबल आहे, तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. तर तुम्हाला जर पुढचा गुरुवार करायचा असेल तर या गुरुवारी. तर अशी छोटीशी पूजेची मांडणी झालेली आहे. आणि तर या पूजेमध्ये तुमच्याकडे जर फळं असतील तर तुम्ही फळं पण ठेवू शकता. तर माझ्याकडे एक पण फळ नव्हतं ह्यावेळेस, तर त्यामुळं मी फळ ठेवलेलं नाही. एकतर मला उशीर झालेला होता आणि वाचन भरपूर असल्यामुळं थोडा वेळ लागतो, तर त्यामुळं मला यायला पण उशीर झालेला होता, तर त्यामुळं मला मार्केटला जायला वेळ भेटला नाही. त्यानंतर मग स्वामींना पिण्या पाणी पिण्यासाठी हा पेला ठेवायचा असतो. म्हणजे तुमच्याकडे जर हे देवाचा पेला नसेल तरी चालतो, म्हणजे तुम्ही एका छोट्याशा भांड्यामध्ये म्हणजेच ग्लासामध्ये त्याच्यावर फुलपात्र ठेवून असं झाकून ठेवू शकता.
तर ही छोटीशी सजावट म्हणून मी काय केलेलं आहे, इथं गुलाबाचे जे पाकळ्या आहेत तर त्या अशा ठेवलेल्या आहेत. तर शेवंतीचे फुलं माझ्याकडं भरपूर सारी होती, पण त्या पीस खाली पिवळ्या कलरचा असल्यामुळं ती काय ओळखायला येत नव्हती. तर त्यामुळं मी एक गुलाबाचं फूल होतं तर त्याच्या पाकळ्या अशा साईडनं ठेवलेल्या आहेत. तर अशी सजावट करायला मला खूप आवडते. म्हणजे कोणतीही पूजा असो, छोटी किंवा मोठी, तर मला अशी मस्त अशी सजावट करायला आवडते. तर मला तर मला कुठलीही पूजा करण्यासाठी वेळच लागतो, कारण की फक्त पूजेची मांडणी करण्यासाठी मला जास्त वेळ लागतो, बाकीच्या गोष्टीला एवढा वेळ लागत नाही. पूजेची पूर्ण मांडणी झालेली आहे. तर मी अगोदरच महाराजांना खडीसाखर दाखवली होती, खडीसाखरेचा नैवेद्य. पूर्ण वाचन झाल्याच्या नंतर मी स्वामींसाठी शिरा बनवला. तर थोडासाच मी शिरा बनवलेला, कारण की कोणी सहसा शिरा खात नाही, तर त्यामुळं मी थोडासाच नैवेद्यासाठी शिरा बनवला. आणि आणि स्वामींना दाखवल्याच्या नंतर आपण तो शिरा सेवन करायचा असतो. तर त्या शिरामध्ये तूप ॲड केल्यामुळं तूप कोणी खात नाही घरामध्ये सहसा, तर मी एकटीच खाते, तर त्यामुळे मी थोडा बनवला शिरा. अगोदर रवा चांगला भाजून घेतला, नंतर त्यामध्ये तूप टाकलं, नंतर सा तर परत छान खरबूस होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर मग त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि साखर टाकल्याच्यानंतर पाणी न ॲड करता मी याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे आणि दुधानं शिरा खूप छान लागतो, एकदम वेगळीच टेस्ट येते शिऱ्याला. तर त्यामुळे मी दरवेळी शिऱ्यामध्ये पाणी न वापरता दूधच टाकते आणि दूध टाक तर त्यानंतर मग ड्रायफ्रूट्स नव्हते घरामध्ये, तर त्यामुळं फक्त केशरच्या काड्या होत्या, तर त्या दोन तीन टाकलेल्या आहेत मी. तर असा हा मस्त टेस्टी असा शिरा तयार झालेला आहे. तर आता मी स्वामींना इथं नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्य स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा तर ते मी याच्यावरती ऑलरेडी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर ते आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तर तुम्ही पाहू शकता. आता पूर्ण पूजा झालेली आहे. तर रांगोळी पण मी अशी साधी सिंपल साच्यानं श्री स्वामी समर्थ अशी रांगोळी काढलेली आहे. तर बघा किती सुंदर अशी माझी पूजेची मांडणी, नंतर पूजा किती छान झालेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.